एका प्रचंड मोठ्या विविधतेने नटलेल्या देशाला एकाच नियमावलीत बांधणं हे हे केवळ अशक्य वाटणारं काम होतं.
खरं आहे.
विचार करा, शेकडो संस्थाने, वेगवेगळे प्रांत, हजारो जाती, धर्म आणि भाषा या सगळ्यांना एकत्र आणणारं एक पुस्तक, एक एक ग्रंथ कसा लिहिला गेला असेल?
आणि ही प्रक्रिया तब्बल दोन वर्ष, अकरा महिने आणि अठरा दिवस चालली.
हो, आज आपण भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीच्या याच महाकाय प्रवासाची पानं उलटून पाहणार आहोत.
बरोबर. आणि हा केवळ तारखा आणि नावांचा अभ्यास नाहीये. आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण त्यामधील विचार, ते वादविवाद आणि ती दूरदृष्टी समजून घेणार आहोत.
हो, कारण ही केवळ कायद्यांची निर्मिती नव्हती.
अजिबात नाही. ही एका रक्तरंजित फाळणीतून जन्मलेल्या नव्या राष्ट्राच्या अम, आत्म्याचा शोध होता. भविष्याची पायाभरणी होती.
चला तर मग यावर सविस्तर चर्चा करूया. सुरुवात करूया त्या क्षणापासून जेव्हा पहिल्यांदा स्वतंत्र भारतासाठी एका घटना समितीची कल्पना कागदावर आली नाही, विचारात आली.
हो.
ही गोष्ट सुरू होते एकोणीसशे चौतीस साली. एम एन रॉय, एक बुद्धिवादी विचारवंत, त्यांनी पहिल्यांदा ही कल्पना मांडली.
की भारतीयांनीच आपली घटना तयार करण्यासाठी एक घटना समिती म्हणजे कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली असली पाहिजे.
आणि ही एक क्रांतिकारी कल्पना होती, नाही का?
अगदी, कारण तोपर्यंत भारताचे नियम कुठे बनत होते?
लंडनमध्ये.
बरोबर.
रॉय यांची ही कल्पना काँग्रेसने उचलून धरली आणि त्याच वर्षी डिसेंबरमध्ये पाटणा अधिवेशनात अधिकृतपणे मागणी केली. पण खरी महत्वाची भूमिका आली एकोणीसशे अडोतीसमध्ये.
जवाहरलाल नेहरूंनी मांडली ती.
हो, नेहरूंनी काँग्रेसच्या वतीने एक अतिशय स्पष्ट भूमिका मांडली. त्यांनी घोषित केलं की स्वतंत्र भारताची राज्यघटना कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय तयार झाली पाहिजे.
आणि
आणि ती तयार करणारी समिती प्रौढ मताधिकारावर निवडलेली असावी.
अच्छा, म्हणजे यात दोन शब्द खूप महत्वाचे आहेत, बाह्य हस्तक्षेपाशिवाय आणि प्रौढ मताधिकार.
अगदी. आम्हाला आमचे निर्णय घ्यायला कुणी बाहेरचा नको आणि ते निर्णय घेणारे प्रतिनिधी थेट जनतेतून आले पाहिजेत. म्हणजे सुरुवातीपासूनच सार्वभौमत्वाचा आणि लोकशाही प्रक्रियेचा आग्रह होता. ब्रिटिशांनी या मागणीला प्रतिसाद कसा दिला? त्यांनी हे इतक्या सहज मान्य केलं असेल असं वाटत नाही.
अजिबात नाही. सुरुवातीला त्यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, पण मग दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि त्यांना भारतीयांच्या सहकार्याची गरज भासू लागली.
हो, तेव्हा त्यांची अडचण झाली.
बरोबर. त्यामुळे एकोणीसशे चाळीसच्या लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफरमध्ये ब्रिटिश सरकारने पहिल्यांदा हे तत्व मान्य केलं की भारताची घटना प्रामुख्याने भारतीयांनीच तयार करावी.
प्रामुख्याने म्हणजे पूर्ण अधिकार नाही, पण एक पाऊल पुढे.
अगदी. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसमध्ये स्टॅफर्ड क्रिप्स मिशन आलं, त्यांनीही हेच तत्व मान्य केलं.
पण मग अडचण दुसरीकडे झाली.
कुठे?
अडचण होती मुस्लिम लीगच्या भूमिकेची.
अच्छा.
त्यांची मागणी स्पष्ट होती. त्यांना भारताची दोन स्वतंत्र देशांमध्ये विभागणी हवी होती आणि त्यासाठी दोन स्वतंत्र घटना समित्या हव्या होत्या.
त्यामुळे त्यांनी क्रिप्स प्रस्ताव नाकारला.
हो, आणि हा तिढा सुटत नव्हता.
आणि याच पार्श्वभूमीवर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन भारतात आलं.
बरोबर. त्यांनी दोन घटना समित्यांची कल्पना स्पष्टपणे अमान्य केली, पण मुस्लिम लीगला काही प्रमाणात समाधानी करणारी एक योजना मांडली आणि याच योजनेनुसार एकाच घटना समितीच्या निर्मितीचा मार्ग मोकळा झाला.
म्हणजे इथून खऱ्या अर्थानं घटना निर्मितीच्या प्रक्रियेला वेग आला?
हो.
तर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये घटना समिती स्थापन झाली. पण आता खरा प्रश्न येतो, यात सदस्य कोण होते? त्यांची निवड कशी झाली? कारण ज्या समितीनं आम्ही भारताचे लोक ह्या शब्दांनी सुरुवात होणारी घटना लिहिली, तिचे सदस्य लोकांनी थेट निवडलेले नव्हते. हा एक मोठा विरोधाभास वाटतो.
हा खूप महत्वाचा आणि गहन मुद्दा आहे. एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होते.
तीनशे एकोणनव्वद.
हो, यापैकी दोनशे शहाऐंशी सदस्य ब्रिटिश प्रांतांमधून आणि त्र्याण्णव सदस्य संस्थानांमधून निवडले जाणार होते.
अच्छा.
आणि या दोनशे शहाण्णव जागांची विभागणीही लोकसंख्येच्या आधारावर होती, म्हणजे साधारणपणे दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य.
पण ही निवड थेट जनतेतून का झाली नाही? यावर तेव्हा काही टीका झाली होती का?
नक्कीच झाली होती, पण त्यावेळची परिस्थिती लक्षात घ्यायला हवी. देशभर सार्वत्रिक निवडणूक घेणं हे अम, खूप वेळ खाऊ आणि प्रचंड खर्चिक होतं आणि देशाला लवकरात लवकर स्वातंत्र्याकडे न्यायचं होतं.
हो, तेही आहे.
म्हणून एक व्यवहार्य मार्ग निवडला गेला. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार ज्या प्रांतिक कायदेमंडळाच्या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्या सदस्यांनी या घटना समितीच्या सदस्यांना निवडून दिलं.
हो. आणि यासाठी एक विशेष पद्धत वापरली गेली, बरोबर? एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व. हे जरा सोप्या भाषेत सांगता का?
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर ही विजेता सर्व काही घेतो म्हणजे विनर टेक्स ऑल पद्धत नव्हती. या पद्धतीमुळे काय झालं की प्रांतिक कायदेमंडळातल्या लहान पक्षांना आणि गटांनाही त्यांचे प्रतिनिधी घटना समितीत पाठवण्याची संधी मिळाली.
अच्छा, म्हणजे फक्त काँग्रेस किंवा मुस्लिम लीगच नाही तर इतर विचारांच्या लोकांनाही जागा मिळाली.
अगदी. यामुळे विविध मतांचा समावेश सुनिश्चित झाला.
जुलै ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीसच्या निवडणुकीचे निकालही महत्वाचे ठरले. काँग्रेसला दोनशे आठ, मुस्लिम लीगला त्र्याहत्तर आणि इतरांना पंधरा जागा मिळाल्या.
हो, पण एक मोठी अडचण अजूनही होतीच, जी संस्थाने होती.
त्यांच्या त्र्याण्णव जागा.
त्यांनी सुरुवातीला यात भाग न घेण्याचं ठरवलं. त्यामुळे त्यांच्या त्र्याण्णव जागा रिकाम्याच राहिल्या.
म्हणजे सुरुवात थोडी अपूर्णच झाली.
हो, पण इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जरी ही समिती प्रौढ मताधिकारानुसार थेट निवडलेली नसली तरी निर्मात्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केला की समिती ही संपूर्ण भारताचा एक छोटा आरसा बनावी.
म्हणजे?
म्हणजे त्यात हिंदू, मुस्लिम, शीख, पारशी, अँग्लो इंडियन, भारतीय ख्रिश्चन, अनुसूचित जाती जमाती, अगदी स्त्रिया देखील होत्या.
हो.
कारण त्यांना माहीत होतं की जर प्रत्येक समाजाला असं वाटलं नाही की आमचा आवाज या प्रक्रियेत आहे, तर तयार होणाऱ्या घटनेला जनतेचा पाठिंबा मिळणार नाही.
खरंय. ही केवळ आकडेवारी नव्हती, तर भविष्यातील राष्ट्राची स्वीकृती मिळवण्याची एक रणनीती होती.
अगदी.
आणि गंमत म्हणजे त्यावेळचे दोन सर्वात मोठे नेते महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जिना हे मात्र घटना समितीचे सदस्य नव्हते.
हो, हेही खूप काही सांगून जातं.
आता कामकाजाकडे वळूया. घटना समितीची पहिली बैठक झाली नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. पण या पहिल्याच बैठकीवर एका मोठ्या गटाने बहिष्कार टाकला होता.
हो, मुस्लिम लीगने. स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीमुळे ते बैठकीला हजर राहिले नाहीत.
अच्छा.
त्यामुळे दोनशे नव्याण्णव पैकी केवळ दोनशे अकरा सदस्यच पहिल्या बैठकीला उपस्थित होते. याचा परिणाम खूप मोठा होता.
म्हणजे ज्या समितीला संपूर्ण भारताची घटना बनवायची होती, तिच्या पहिल्याच बैठकीत देशाचा एक मोठा हिस्सा अनुपस्थित होता.
बरोबर. या घटनेने फाळणीची शक्यता अधिक गडद केली.
या पहिल्या बैठकीत मग काय झालं?
फ्रान्सच्या पद्धतीप्रमाणे सर्वात ज्येष्ठ सदस्य जे होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, त्यांची तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड झाली.
तात्पुरते.
हो, पण खरी स्थायी रचना दोन दिवसांनी अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली.
जेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष झाले.
हो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्षपदी आणि एच सी मुखर्जी उपाध्यक्षपदी आणि सर बी एन राव यांची घटनात्मक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली.
सर बी एन राव यांचं नाव अनेकदा घेतलं जातं, पण त्यांचं योगदान नेमकं काय होतं? म्हणजे ते खूप महत्वाचं होतं असं म्हणतात.
प्रचंड मोठं योगदान आहे त्यांचं. ते एक नागरी सेवक होते आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कायदेतज्ञ होते.
उहुं.
त्यांनीच घटनेचा पहिला कच्चा मसुदा तयार केला होता.
अच्छा.
मला आठवतंय की त्यांनी स्वतःच्या खर्चाने अमेरिका, कॅनडा, आयर्लंड यासारख्या देशांमध्ये जाऊन तिथल्या कायदेतज्ञांशी चर्चा केली होती.
उहुं.
त्यांच्या या प्राथमिक कामामुळे पुढे मसुदा समितीचं काम खूप सोपं झालं.
म्हणजे त्यांनी पायाभरणी करून ठेवली होती.
अगदी. त्यानंतर तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडला. हा एक ऐतिहासिक क्षण होता.
म्हणजे हा ठराव म्हणजे एका प्रकारे संपूर्ण घटनेचा ब्लूप्रिंट किंवा नैतिक होकायंत्र होता, ज्याने पुढील सर्व चर्चांना दिशा दिली.
बरोबर.
यातच स्वतंत्र, सार्वभौम, प्रजासत्ताक भारताची कल्पना होती.
हं.
नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समानतेची हमी होती.
अगदी बरोबर. आणि हा ठराव बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एकमताने स्वीकारण्यात आला.
पण त्यानंतर काही महिन्यातच भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारी घटना घडली.
भारताचे स्वातंत्र्य आणि त्यासोबतच अत्यंत वेदनादायी फाळणी.
माउंट बॅटन योजनेनुसार भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस मंजूर झाला.
याचा घटना समितीवर काय परिणाम झाला? तिचं स्वरूप पूर्णपणे बदललं असणार.
हो, तीन मोठे आणि क्रांतिकारी बदल झाले. पहिला, घटना समिती एक पूर्ण सार्वभौम म्हणजे सॉव्हरेन संस्था बनली.
म्हणजे आता ती ब्रिटिशांच्या कोणत्याही कायद्याच्या नियंत्रणाखाली नव्हती.
बरोबर. ती हवा तो बदल करू शकत होती, जुने कायदे रद्द करू शकत होती. दुसरा बदल म्हणजे समितीला कायदेमंडळाचा दर्जाही मिळाला.
म्हणजे एकाच वेळी दोन भूमिका. हे काम कसं चालायचं?
हे खूपच रंजक आहे. ही समिती दोन कामं करू लागली. एक, स्वतंत्र भारतासाठी घटना तयार करणे आणि दुसरं, देशासाठी सामान्य कायदे बनवणे.
अच्छा.
जेव्हा समिती घटना निर्मितीसाठी भेटायची तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्षस्थानी असायचे.
आणि कायदेमंडळ म्हणून?
आणि जेव्हा कायदेमंडळ म्हणून भेटायची तेव्हा जी व्ही मावळंकर अध्यक्षस्थानी असायचे. एकाच संस्थेची ही दोन रूपं होती.
आणि तिसरा महत्वाचा बदल म्हणजे फाळणीमुळे जे सदस्य पाकिस्तानमध्ये गेले ते बाहेर पडले, त्यामुळे सदस्य संख्या कमी झाली.
हो, तीनशे एकोणनव्वद वरून थेट दोनशे नव्याण्णव इतकी कमी झाली.
ठीक आहे. म्हणजे वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी अनेक समित्या होत्या, पण कोणीतरी या सगळ्या चर्चांना एकत्र करून एका कायदेशीर दस्तऐवजाचं रूप देणं गरजेचं होतं. ही सर्वात कठीण आणि महत्वाची जबाबदारी कोणावर होती?
ही जबाबदारी होती त्या समितीवर जिचं नाव इतिहासात कोरलं गेलं आहे, मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटी.
एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तिची स्थापना झाली.
हो, आणि ह्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
निश्चितच.
त्यांच्यासोबत कायद्याचे आणि प्रशासनाचे सहा इतर दिग्गज होते. N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, Syed Mohammad Saadulla, doctor K M Munshi.
N Madhavrao आणि टी टी कृष्णमाचारी.
बरोबर. ह्या सात जणांच्या ब्रेन ट्रस्टनेच घटनेला अंतिम स्वरूप दिलं.
या समितीने काम कसं केलं? ही प्रक्रिया कशी होती?
ही प्रक्रिया कमालीची सखोल आणि लोकशाहीवादी होती. समितीनं जवळपास साठपेक्षा जास्त देशांच्या घटनांचा अभ्यास केला.
साठपेक्षा जास्त?
हो, पण ही केवळ नक्कल नव्हती. त्यांनी प्रत्येक देशाच्या कायद्यातील तरतुदी भारतीय परिस्थितीला कशा लागू होतील ह्याचा विचार केला. आणि ह्या अभ्यासावर आधारित पहिला मसुदा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रसिद्ध केला गेला.
आणि मग तो थेट स्वीकारला गेला?
नाही, इथेच तर खरी गंमत आहे. तो मसुदा भारतीय जनतेसाठी खुला करण्यात आला.
अच्छा.
त्यावर चर्चा करण्यासाठी, टीका करण्यासाठी आणि सुधारणा सुचवण्यासाठी तब्बल आठ महिन्यांचा कालावधी दिला गेला.
आठ महिने म्हणजे वृत्तपत्रे, संघटना, सामान्य नागरिक या सगळ्यांनी त्यावर आपली मतं मांडली.
हो, ही खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय चर्चा होती. एक खूप मोठी लोकशाही प्रक्रिया होती.
आणि मग?
जनतेकडून आलेल्या हजारो सूचना, टीका आणि प्रतिक्रियांचा विचार करून दुसरा मसुदा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये तयार करण्यात आला.
या संपूर्ण प्रक्रियेत मसुदा समितीची एकशे एक्केचाळीस दिवस बैठक झाली.
बापरे!
अखेर घटनेचा अंतिम मसुदा चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी समितीसमोर मांडण्यात आला. यावर जवळपास एक वर्ष सविस्तर चर्चा झाली.
एक वर्ष फक्त अंतिम मसुद्यावर?
हो, प्रत्येक कलमावर, प्रत्येक शब्दावर वादविवाद झाले. काही सुधारणा स्वीकारल्या गेल्या, काही नाकारल्या गेल्या.
आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला, छव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
बरोबर.
या दिवशी भारतीय राज्यघटना स्वीकारली गेली आणि त्यावर उपस्थित असलेल्या दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. हा दिवस आज आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो.
अगदी.
पण हे फक्त कागदावर सही करणे नव्हते. हा एका प्रचंड वादळी, रक्तरंजित फाळणीतून जन्मलेल्या देशाने स्वतःला एक आधुनिक लोकशाही ओळख देण्याचा प्रयत्न होता.
खरं आहे. हे त्यावेळच्या नेत्यांच्या धाडसाचं प्रतीक आहे. त्या दिवशी स्वीकारलेल्या मूळ घटनेत एक प्रास्ताविक म्हणजे प्रिॲम्बल, तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ अनुसूची होत्या.
आणि त्या मूळ प्रतीवर काही कलाकुसर पण आहे ना?
हो, ही एक खूप सुंदर गोष्ट आहे. त्या मूळ प्रतीवर शांतिनिकेतनच्या कलाकारांनी, ज्यात नंदलाल बोस आणि राम मनोहर सिन्हा यांचा समावेश होता, सुंदर नक्षीकाम केले आहे. प्रत्येक भागाच्या सुरुवातीला भारतीय इतिहासातील एक प्रसंग चितारलेला आहे.
वा! पण घटना स्वीकारली गेली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आणि लागू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. या दोन महिन्यांच्या अंतरामागे काही विशेष कारण होतं का?
हो, या तारखेला एक ऐतिहासिक आणि भावनिक संदर्भ आहे.
कोणता?
डिसेंबर एकोणीसशे एकतीसमध्ये काँग्रेसचं लाहोर अधिवेशन झालं होतं.
हो, तिथे पंडित नेहरूंनी पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला होता.
बरोबर. आणि त्यानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस संपूर्ण भारतात प्रथम स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता.
अच्छा.
त्याच दिवसाचे महत्त्व आणि आठवण म्हणून आपली घटना पूर्णपणे लागू करण्यासाठी सव्वीस जानेवारी ही तारीख निवडण्यात आली.
यात अजून एक रंजक गोष्ट आहे. जरी घटना छव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला पूर्णपणे लागू झाली, तरी काही महत्वाची कलमे.
हो, नागरिकत्व, निवडणुका आणि तात्पुरत्या संसदेशी संबंधित.
बरोबर. कलम पाच, सहा, सात, आठ, नऊ, साठ, तीनशे चोवीस इत्यादी ही छव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासूनच लागू करण्यात आली होती.
अगदी, कारण देश चालवण्यासाठी काही गोष्टी तातडीने लागू करणं आवश्यक होते.
खरंय.
संपूर्ण प्रक्रियेचा विचार करता घटना समितीची एकूण अकरा सत्र झाली. हे कामकाज दोन वर्षे, अकरा महिने आणि अठरा दिवस चालले.
आणि या संपूर्ण प्रक्रियेसाठी तेव्हाच्या काळात जवळपास चौसष्ट लाख रुपये खर्च आला होता.
हो, ही त्यावेळच्या हिशोबाने खूप मोठी रक्कम होती, पण ती देशाच्या भविष्यासाठी केलेली एक गुंतवणूक होती.
तर हा होता भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचा थक्क करणारा प्रवास, एका कल्पनेपासून ते एका सार्वभौम राष्ट्राच्या कायद्याच्या ग्रंथापर्यंत.
यात केवळ कायदे नाहीत, तर एका राष्ट्राची स्वप्न, आकांक्षा आणि मूल्य आहेत.
ही प्रक्रिया म्हणजे केवळ एक कायदेशीर मसुदा तयार करणे नव्हते, तर लाखो लोकांच्या आशा आकांक्षांना मूर्तरूप देण्याचा एक विशाल प्रयत्न होता. अनेक मतभेद, तीव्र वादविवाद आणि अखेरच्या सहमतीच्या प्रक्रियेतून हा दस्तावेज तयार झाला.
खरं तर हे भारताच्या विविधतेत एकता या तत्वाचं सर्वात मोठं उदाहरण आहे.
अगदी.
आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की भारतीय राज्यघटना ही दूरदृष्टी, कठोर परिश्रम आणि लोकशाही मूल्यांवरील अढळ विश्वासाचं प्रतीक आहे.
जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न.
हं.
ही घटना अशा समितीने तयार केली जी थेट जनतेने निवडलेली नव्हती.
हो.
तीही देशाच्या अत्यंत क्लेशकारक फाळणीच्या काळात, जेव्हा सगळीकडे हिंसा आणि अविश्वास होता.
बरोबर.
च्या दूरदृष्टीबद्दल आणि त्यांनी तयार केलेल्या चौकटीच्या लवचिकतेबद्दल काय सांगते, यावर विचार करायला नक्कीच हवा.